शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या मी कपाशीच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामधली आपली एक खरं तर मुख्य समस्या म्हणजे की आपल्या पिकाला जी त्रासदायक ठरत असते ती म्हणजे की आपल्या शेतामध्ये येणार तण. तर ह्या तणांवरती जर आपल्याला नियंत्रण मिळवायचं म्हटलं तर आपल्याकडे दोन मार्ग उपलब्ध आहे. एक तर मजूर घेणं आणि मजुरांच्या सहाय्याने आपलं जे काय असणारे शेत आहे ते त्यामध्ये तणमुक्त ठेवू शकतो, किंवा त्यामध्ये दुसरा जो मार्ग आहे तो म्हणजे की तणनाशकचा वापर करणं. तर हल्ली अलीकडच्या काळामध्ये आपल्याला मजूर मिळत नाही आणि मजूर जरी घ्यायचं म्हटलं तर आपला खर्च देखील वाढला जातो. पण अशा वेळेस मग जो दुसरा मार्ग राहतो तो म्हणजे की तणनाशकचा वापर करणं. आता नेमकी तणनाशक वापरायचं म्हटलं तर कोणतं तणनाशक वापरलं गेलं पाहिजे, कापूस पिकासाठी प्रामुख्याने कोणतं तणनाशक आपल्याला चांगलं रिझल्ट देईल, याचबद्दलची सगळी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर मार्केटमध्ये जर आपण विचार केला तर कापूस पिकासाठी काही निवडक तणनाशक त्यामध्ये उपलब्ध आहे, पण त्यापैकी उपलब्ध असणाऱ्या तणनाशकांपैकी वैज्ञानिक दृष्ट्या योग्य असलेलं आपल्या कापूस पिकासाठी आणि अतिशय चांगलं रिझल्ट देणारं तणनाशक म्हणजे की गोदरेज कंपनीचं hiteeed Maxx. तर ह्या तणनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. तर कोणतं पण तणनाशक वापर करत असताना त्याचे चांगले जर तुम्हाला रिझल्ट पाहिजे नसेल तर त्याचा योग्य वापर करणं अतिशय गरजेचं असतो आणि अनेक वेळेस शेतकऱ्याकडून त्या चुका होत असतात म्हणून आपल्याला अनेक वेळेस रिझल्ट मिळत नाही. आता hiteeed Maxxचा वापर नेमकी कसा करायचा आणि केव्हा करायचा हे त्यामध्ये समजून घेऊया. hiteeed Maxxचा शेतकरी मित्रांनो तुम्ही कापूस पिकामध्ये वापर करत असताना केव्हा देखील करू शकता. तुमची कपाशीची कोणती देखील स्टेज असेल त्या प्रत्येक स्टेजमध्ये तुम्ही hiteeed Maxxचा वापर करू शकता. फक्त आपल्या जी काही तणांची अवस्था असणार आहे ही 2 ते 3 पानाची असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस 2 ते 3 पानांची तणांची अवस्था असेल त्यावेळेस आपल्याला hiteeed Maxxचा वापर आपल्या कापूस पिकामध्ये करायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो, hiteeed Maxxच्या वापराने आपल्या कापूस पिकातील जे काही गोल पानाचं तण असेल आणि रुंद पानाचं तण असेल अशा दोन्ही प्रकारच्या तणांवरती hiteeed Maxx चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट त्यामध्ये देत असतं. ज्यावेळेस तुम्ही एकदा फवारणी करता साधारणपणे 30 ते 40 दिवसांपर्यंत कोणतंही तण आपल्या शेतामध्ये उगवून देत नाही. याचा वापर करत असताना जे काही एकरी प्रमाण असणार आहे 450 ml म्हणजे 450 ml आपल्याला hiteeed Maxx घ्यायचा आहे, 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि संपूर्ण 1 एकर क्षेत्रासाठी hiteeed Maxxची आपल्याला पूर्णपणे दाट फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला गोदरेज कंपनीचं विपुल नावाचं जे PGR आहे याचा देखील वापर करायचा आहे. ज्यावेळेस आपण विपुल ह्या टॉनिकचा hiteeed Maxx सोबत वापर करणार आहोत याच्यामुळे काय होणार आहे, जे काही आपलं असणारं तणनाशक आहे हे तणनाशक तणांच्या मुळ्यांपर्यंत खोलपर्यंत जायला मदत करेल आणि संपूर्ण तणांचा नायनाट होईल आणि विपुलमुळे तुमच्या कपाशीचा फुटवा देखील वाढेल, हिरवेपणा पण होईल आणि वाढ पण होईल. म्हणजे ह्या दोन्हीच्या वापरामुळे काय होणार आहे, तुमचं शेतातील तण पण मुक्त होणार आहे, तुमच्या कपाशीची जोमदार वाढ पण होईल, फुटवा देखील वाढेल आणि हिरवेपणा देखील यायला मदत होणार आहे. यासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. आपल्याला hiteeed Maxx वापरत असताना 450 ml वापरायचा आहे आणि विपुल आपल्याला वापरत असताना 250 ml म्हणजे 250 ml वापरायचा आहे. 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि या दोन्हींची दाट फवारणी घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही विचार जर करत असाल की कापूस पिकातील तण जर नियंत्रण करायचं असेल तर कोणता मार्ग अवलंबायचा, तर मी जो काय सांगितलेला मार्ग आहे म्हणजेच की hiteeed Maxx आणि विपुल या दोन्हींचा वापर करा. कपाशीचं पूर्ण शेत तणमुक्त पण देखील ठेवा जास्त दिवसासाठी आणि तुमच्या कपाशीची जोमदार वाढ, फुटवे यांची देखील संख्या जोमदार वाढवा विपुलच्या मदतीने. अशा प्रकारे दोन्ही औषधांचा वापर करा आणि तुमचं जे काय असणार शेत आहे हे तणमुक्त ठेवायला नक्की मदत करा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.